Hello guys, good morning, good morning एकदा. आता मी जेवली. आता मम्मा काय करते? चला बघून चला.
Good morning.
mamma, Mamma काय करते?
मी आता जरा काम झालं, आता बसले थोडस.
हे बघा माझी आणि इथे आले बघा गंध
गार्बेज ट्रक.
गाबेट. आणि बघ कुत्ता.
न्यू गाडी कोणाच माहिती कुठे.
दुकान बस बस बघा, बस माझी बस.
अरे देवा, बसला पकडलं तू, उचललं. बसला उचलू शकतो तू?
काय?
बसला असं उचलू शकतो? एवढा आहे, स्ट्रॉंग आहे.
बस मध्ये हे बघा ना.
काय खाल्लं तू?
भाजी, भाजी, चपाती.
भाजी चपाती, अजून?
चपाती.
ड्रायफ्रुट्स, काजू बदाम नाही खाल्ला आज?
काजू बदाम आणि पिच्चा आणि आणि डेस.
पिस्ता, डेट्स. आणि भाजी चपाती.
आणि भाजी चपाती.
आणि एवढ्या दिवस vlog का नाही केला तू?
वाक.
ए, एवढ्या दिवस vlog का नाही केला?
वाक नाही करा.
सांग ना, का नाही केला ते सांग.
काय काय नाही करा.
का केला नाही?
का करा नाही?
अरे, तू का केला नाही vlog? मग मी मम्मा मला सांगत होती, पण मीच ऐकायचो नाही.
का तू? मला करत होती म्हणून ते काय करायचं सगळं बोल आपण घेतली म्हणून ते काय करते.
मी जेवायला वाढते.
कोण दादा?
सगळ्यांना.
आता मला, आजी मला.
हो.
ओके.
तू जेवला का?
हा, पोता शेती करते आता चला. आणि आता मला कधी करते काय करते? चला बघून चला. आता मामा काय करते?
काय नाही, मला बसलोय मी. तू काय करते?
काय?
हा.
काय नाही, काय करते?
काय मला मी गाणं बघत होते छान छान.
काय? आणि आणि मम्मा काय काय करते? चला.
बाबा कुठे गेले रे?
बाबा सतत.
शेतात.
हा.
आणि दीदी?
खुद्दा गाय दीदी, दीदी खुद्दा गेली.
स्कूलला.
मग सांगली होती वाघ वाघ करा, मग तू का वाघ केलेला आहे?
म्हणजे ते बटाटा आधी खाली ठेव. बटाटाच खाली ठेव.
रोज वाघ करत सांगतोय. मी करत नाही, मी आज आवून करतो. रोज रोज बघावं तास तुम्हाला मला करा. आजी पूजा करतो मी नाही गरज.
आणि बाहेर कशी चालवायची असते सायकल? हळू, स्लो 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 चालवायचं, नाहीतर सायकल पडते, आपण पण पडतो डबक, आणि मग लागतं, बुबू होतो, मग अनिला बुबू होतो.
सायकल होते. तो
आणि मग बाळ काय करतं? बाळ काय करतं?
जाते.
रडतं. मग बाळाला कुठे घेऊन जायला लागतं?
आता
डॉक्टरकडे घेऊन जायला लागतं. मग डॉक्टर अंकल काय करतात? टोच टोच करतात. त्यामुळे गाडी असो सायकल असो हळू चालवा. म्हण.
हळू ठेवा.
गाडी सायकल हळू चालवा बर का.
गाडी हळू ठेवा.
हा.
कुठं?
फोन आहे ना इथे.
इकडं काय आहे मला? इकडं काय मासा बघ कसलाय, कसलाय बघ किती. बाप रे बाप, हे बघ कसं आहे. तोंड बघ, तोंड बघ कसं करते बघ. हा तोंड बघ. अरे बापरे, बघ अजून कसं आहे मासा आहे.
<laughs> कसं परत येते.
केला पण हे बघ येते आहे. फेकलं की हातावर जाते. हा चिमणीसारखं आहे माग. हा होय बघ की किती छान आहे मासा.
अरे कसं रे? हो, कसली फिश आहे बघ.
लईच मस्त आहे, दिसायला पण छान आहे. आणि ऐकते बघ, हात टाकलं की आणि हातावर येऊन टाकलं की हातावर येते.
आणि पवते पण बघ की कसं वरच्यावर पवते.
आणि बापरे किती छान आहे.
वरच्यावर पवते आणि.
आणि मला किती छान आहे रे.
हा माझं इथं आहे.
हा छोटं बाळ आहे ते, छोटं बाळ आहे. हा चला जेवायला चला.
माझ्या इथं आहे.
हा किती मस्त आहे रे बघ, किती डोळं बघ त्याचे किती छान आहेत.
चाल गो.
हिरवे हिरवे डोळे आहे ते, पोपटी कलर आहे. तोंड बघ कसं आहे असं बा छोट्या बाळासा.
काय काय नाही. बाय.